सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
अण्णा तुमचा शब्द म्हणजे हे 100% पाळतील हे मला पूर्ण विश्वास आहे. हे सांगत असताना बंधूनो, कोणी तुम्ही 15, 16, 17, 18, 19 हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत. फार बरं झालं, हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला, पिकनिकला गेला, देवाला गेला. देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील, तुमचे पैसे खर्च होतील परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे. जर त्या दिवशी